कलियुगामध्ये का का घडते आपल्याला सर्वाला माहित आहे. रोज तुम्ही पेपर वाचता, पेपरमध्ये रोज नवीन नवीन बातम्या त्या येतात. असाच एक सुंदरशी कहाणी आहे. या कलियुगामध्ये काय घडते, आजकाल बहीण भावाचं वैरत्व होते इस्टेटीसाठी या पैशासाठी. आमच्या इकडे गोशे प्रकल्प बनलं, त्यामध्ये पैशाच्या हिशेबासाठी नुसत्या सहीसाठी बहीण भावाचं वैरत्व झालं. धर्म रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेलं नातं हे श्रेष्ठ असते. रक्ताच्या नात्यामध्ये भाव भावाचं वैरत्व शेतीसाठी होते, पैशासाठी होते. बहीण भावाचं वैरत्व इस्टेटीसाठी, पैशासाठी. या आधारित पोवाडा आहे मायबापा हो. शांत चित्ताने ऐका. आकाशी बांधला पाळणा, आकाशी बांधला पाळणा, पाळण्यात लोंबते त्या बाळाचे पाय. पहिलं जन्मला बाळ बापा, नंतर जन्मली बाळाची माय. माझ्या रामा, रामा माझ्या रामा हो. बाळाची माय, बाळाची माय, बाळाची माय माझ्या रामा, रामा माझ्या रामा, रामा माझ्या रामा न हो. माय बापा हो, ह्या बहिणीसाठी खास हा पोवाडा असते. आपण माणसाची जात कुठे जातो पाहायला, पण आमच्या ह्या बहिणी जात नाही. आणि सुंदरशी कहाणी आहे, शांत चित्ताने ऐका. बंधू भगिनीनो प्रेमान ऐकावे आता. बंधू भगिनीनो, प्रेमाने ऐकावे आता. सांगतो या कलियुगाची कथा. झाला धोका बापा पाहता पाहता. माझे दादा करा विचार, माझे दादा करा विचार गा. माझे दादा करा विचार, माझे दादा करा विचार गा. अशी होते ना, अशी होते बापा बहीण धर्माची अन कथा कर्माची. माझे दादा तो साक्षात्कार, माझे दादा तो साक्षात्कार गा. माझे दादा तो साक्षात्कार, माझे दादा तो साक्षात्कार हो.
माझे दादा तो साक्षात्कार, माझे दादा तो साक्षात्कार.
पण आजकाल दोस्ताना कुणासोबत करायचा? संगत कोणाची? पहिलं विचार, नंतर तक्रार. पहिलं विचार, नंतर तक्रार. दोस्ताना कसा करायचा? बंधूनो तुम्हीच ऐका ना. बंधूनो तुम्हीच ऐका ना. आजकाल बापा कसा होतो दोस्ताना. ऐकून पोवाडा हो, बापा लक्षामध्ये आणा. सांगतो सर्वाला, सांगतो सर्वाला, सांगतो सर्वाला ना.
सांगतो सर्वाला हो. सांगतो सर्वाला, सांगतो सर्वाला, सांगतो सर्वाला.
असे होते दोघ प्रिय मित्र, असे होते बापा दोघे प्रिय मित्र. आणि जसे कुळ गोत्र गा, जसे कुळ गोत्र, दिसी लोकाला गा, या धीरे धीरे होली.
या धीरे धीरे हो दीदी. माय बापा हो, एका मित्राचं नाव गंगाधर, एकाचं किशोर. गंगाधर हा मेकॅनिकल होता, गाड्या सुधरवून पोट भरवत होता. किशोरचे आईबाप नाही, लहानपणी मेले, पण तो गंगाधर त्या मित्राले साथ देत होता. लहानाचं मोठं केलं, त्याला शिक्षण शिकवलं, पण इकडे तो का करते? एका मित्राचं बापा नाव गंगाधर, दुसऱ्याचे बापा नाव किशोर. राहण त्याचे बाप सोनकापूर, वर्धा जिल्हा, वर्धा जिल्हा, वर्धा जिल्हा.
वर्धा जिल्हा, वर्धा जिल्हा, वर्धा जिल्हा, वर्धा जिल्हा.
पहा, गंगाधर हा मेकॅनिकल होता, याला पोट भराचं साधन होतं, पण हा किशोरला साधन नव्हतं. गंगाधर होता बापा मेकॅनिकल ज्यान, आणि त्याला झालं साध गाड्या सुधरवून. त्याला हो बापा झालं साधन, पोट भरण्याला या धीरे धीरे हो दीदी.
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 हा, मान्य.
या पोवाड्याच्या माध्यमामधून गंगाधर माझं नाव आणि त्यातल्या त्यात माझ्या लहान असता आई वडील मेले. अहो, कसं तरी या मोहल्यावाल्याने बिचाऱ्यानं साथ दिलं, पण मला भाऊ मिळालं. एक भाऊ मिळालं म्हणजे त्यालाही आई वडील नाही, पण आम्ही दोघे भाऊ राहतो आणि दोघं मित्र. पण आमचं मित्रता पण कसं, आम्ही एक पोळी असली तरी अर्धी अर्धी दोघे खातो. आता मी आहो मेकॅनिकल आणि याला शिक्षण शिकवलं, पण आज सकाळीच उठला आणि गेला एकदम हॉटेलवर, पण अजूनही आता आहे. त्याला माहीत कळत नाही का की माझ्या भावाला बा गाड्या दुरुस्त करायला जावं लागते, घरी राहत नाही, दिवसभर मग राहायचा, पण पहिल्यांदा जेवण तर करता. ठीक आहे, आता येईनच, मी थांबतो घरी.
हॅलो, या पोवाड्याच्या माध्यमातून माझं नाव किशोर. लहानपणी आई वडील मरून गेले. माझा प्रतिपाल आणि माझं शिक्षण माझ्या मित्रांनी केला. एका ठिकाणी दोघेही मित्र राहतो आणि दोघेही, माझा मित्र मेकॅनिकल आहे, गाड्या दुरुस्त करते आणि कसं तरी आम्ही दोघेही एका ठिकाणी राहून दोघेही एका आईचे लेकरं बनून एकाच ठिकाणी राहतो आणि आपला प्रपंच भागवतो. अरे मगाशी अलाउन्स केला ना, तुझे कान होय का परसाची पान होय का? ए डबल डबल बस जा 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 तिकडे. हा, त्याचप्रमाणे मंगेशजी भिवगाले यांच्याकडून 11 रुपयाची भेट मिळाली, धन्यवाद. झालं, आता ऐकला का नाही? त्यात तर माझा मित्र माझी वाट पाहत असेल. पुष्कळ वेळ झाला, घरून आलो, निघालो पाहिजे घराकडं. फिरत्याचा कावर तू देसी, हा हा फिरत्याचा कावर तू देसी, मातीला आकार विठ्ठला तू वेळा कुमार, विठ्ठला तू वेळा कुमार. फिरत्याच्या गावावर तू देसी, फिरत्याच्या गावावर तू देसी, मातीला विठ्ठला तू वेळा कुमार, विठ्ठला तू वेळा कुमार. फिरत्याचा वर तू देसी, फिरत्याचा वर तू देसी, मातीला का विठ्ठला तू वेळा कुमार, विठ्ठला तू वेळा कुमार.
अरे हे किशोर, का रे सकाळी उठला, घरून निघाला, आता वेळ किती झालं तुला माहित आहे?
दादा, हा हो, घरून निघालो.
मला गाड्या दुरुस्त करायला जायचं आहे.
खरं आहे,
आपण जर गाड्या दुरुस्त केल्या नाही, दोघा भावाचं पोट पाण्याचा सवाल आहे रे.
हो खरी गोष्ट आहे दादा.
तू गेला तर पक्काच गेला.
नाही नाही, मी काय म्हणतो, मला थोडा वेळ लागला पण भूक लागली आहे. स्वयंपाक झाला का?
लेका, तुझ्या जीवासाठी तर मला परेशानी आहे. स्वयंपाक करायचं करून ठेवा लागते. माझा भाऊ उपाशी नाही राहिला पाहिजे.
स्वयंपाक झालाय ना?
झालं.
चाल मग जेवण.
पहा, किशोर पण बुद्धिमान होता, मॅट्रिक शिकलेला होता. हा मेकॅनिकल होता, पण तो मॅट्रिक शिकलेला होता. तोही आपल्या जिथं तिथं अप्लाय करत होता. किशोर होता बाप बुद्धिमान, किशोर होता बाप बुद्धिमान, झाला काय दिवसात मिलिटरी जवान. नव्हते आई बाप बंधू बहीण, माझे दादा रे दादा, माझे दादा त्या किशोरला, माझे दादा रे दादा, माझे दादा त्या किशोरला.
दादा रे दादा, माझ्या दादा किशोरला, माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा किशोरला,
माझ्या दादा रे दादा, माझे दादा त्या किशोरला, माझ्या दादा रे दादा, माझे दादा त्या किशोरला.
माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा किशोरला, माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा किशोरला.
याची बाबा पुढे ऐका कहाणी, याची बापा पुढे ऐका कहाणी, आणि दादा ऐकून पाणी. माझ्या दादा रे दादा, माझे दादा येते डोळ्याला, दादा रे दादा, माझे दादा येतो डोळ्या.
माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा येतो डोळ्याला, माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा येतो डोळ्याला,
माझे दादा रे दादा, माझे दादा येतो डोळ्याला, माझे दादा रे दादा, माझे दादा येतो डोळ्याला.
माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा येतो डोळ्याला, माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा येतो डोळ्याला.
अरे किशोर, जेवण आटोपलं?
हो, झालं ना.
झालं जेवण?
हो.
मला गाड्या दुरुस्त करायला जायचं आहे. पण का रे, तू जेव्हा दुकानाकडे गेला, हॉटेलाकडे, तू पेपर वाचला का?
बरं, पेपरच नाही आला होता.
पुरा बैताड आहे तू.
का?
कोणत्या गोष्टीकडे लक्षच नको करू. अरे मी हा पेपर वाचला.
तुला वाचला?
अबे पेपरामध्ये खुश खबर आहे.
कशाची?
अबे जागा निघालेल्या आहे.
कशाच्या?
मिलिटरीच्या जागा.
मिलिटरीच्या जागा निघाल्या.
माझं असं मत आहे रे किशोर, अरे कधी तुझं फारम भरलं आणि परमेश्वरानं जर तुला ड्युटी देऊन दिली, किती चांगलं होईल.
कसं? हो. हो. नाही, ही गोष्ट खरी आहे दादा.
अरे मी मेकॅनिकल आहो, मी दोन पैसे कमवून पोट भरू शकतो.
खरी गोष्ट आहे.
आणि तुला आधार नाही रे. आणि जर नोकरी मिळाली तर तुला आधार होऊन जाईल.
नाही, मला आधार नाही. मग करायचं का?
तू वर्धेला जा.
वर्धेला जाऊ.
वर्धेला जाऊन फारम भरून घे.
फारम भरून टाकू.
फारम भर. अरे जर आलीच नोकरी तर बरं, नाही तर बरं.
पण फारम भरासाठी पैसे लागते.
अबे मी आव ना तुझ्या जीवासाठी कम आहे का रे माझ्याजवळ पैसे रे? घे, हे घे.
बर, एवढे पैसे?
राहू दे ना, पैशाची फिकर नको करू.
बर, काही हरकत नाही.
वर्धेला जायचं, फारम भरायचं.
फारम भरायचं.
आणि फारम भरून झाला की लगेच भाजीपाला, काही सायंकाळी भाजीचं काही नाही आहे.
हो, हे गोष्ट खरी आहे, भाजीपाला आणावंच लागेल.
आता कशी पालक होती ती ज्या माई बनवली.
हो.
कोबी वगैरे काही काही आणून देशील.
आलू, कांदे, मिरच्या.
आता तुले वाटते तेवढं आण, पण लवकर येशील.
लवकर येईन.
मी सायंकाळ होण्याच्या आधी घरी येईन. मी पाहीन किशोर आला की नाही.
बरं, मी एक काम करतो, निघतो आता.
हा.
फारम भरून घेईन, भाजीपाला घेऊन घरी येतो.
शाबास.
ठीक आहे दादा.
जा, जा, जा. मी निघतो, हा.
बरं. हा, पहा आणि प्रयत्न अंती परमेश्वर. कारण म्हणणं आहे, केल्याने होत आहे रे, आधी केलंच पाहिजे. कारण की माझ्या मित्रानं सांगितलं की तू फारम भरून घे आणि फारम भरून लगेच वापस ये, तर काय हरकत? परमेश्वराची जरी कृपा झाली तर आपलं जीवन उज्ज्वल होऊन जाईल. चला, गेलं पाहिजे, निघतो आता.